डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301. शिवसेना ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या आदेशानं अहिल्यानगर शहर शिवसेना ठाकरे पक्षाच्या शहर प्रमुखपदी किरण काळे यांची निवड केली गेली आहे. तशी घोषणा मुंबईतून शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयाकडून करण्यात आली आहे. काळे यांच्या रूपानं शहर शिवसेनेला आक्रमक तरुण नेतृत्व लाभलंय. मागील महिन्यात काळेंनी मातोश्री या ठिकाणी जाऊन ठाकरे यांच्या हातून शिवबंधन बांधत पक्षात प्रवेश केला होता. त्याचवेळी ठाकरेंनी काळे यांच्यावर महत्त्वपूर्ण जबाबदारी सोपवण्याबाबत सुतोवाच केले होते. त्यानंतर आता ठाकरे यांनी शहर शिवसेनेच्या नेतृत्वाची धुरा ही काळे यांच्या खांद्यावर सोपवली आहे. अहिल्यानगर शहर हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. सलग 25 वर्ष आमदारकी, अनेक वेळा महापौर, उपमहापौर, स्थायी समितीवर शिवसेनेचा वरचष्मा राहिलाय. अलीकडील काळात काही लोक शिवसेनेतून बाहेर पडले तरी काळे यांच्या रूपानं शिवसेनेत इन्कमिंग देखील झालंय. त्यामुळं बदलत्या राजकीय परिस्थितीमध्ये शिवसेना संघटना बांधणीचं आव्हानात्मक काम काळे यांना करावं लागणार आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.